झाडे तोडणाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी संबंधित मंत्र्यांना भेटणार गुंडा मिस्त्री. नेज तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील गुंडा पिरा मिस्त्री यांनी सात ते आठ वर्ष ते राहत असलेल्या ठिकाणी तीन वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावली होती. ती लहान असल्यापासून मोठे होईपर्यंत त्यांचे संगोपन आपल्या तिन्ही मुलांच्यापेक्षाही अतिशय काळजीपूर्वक, जसा मुलांचा सांभाळ आपण करत असतो त्याच पद्धतीने रत्नागिरी हापूस आंब्याचे झाड, त्याला एक हजार ते दीड हजार आंबे लागत होते. सध्या त्या झाडावर आंब्याचा मोहर लागला होता. तसेच शेजारी हिरवेगार लिंबाचे झाड होते. त्याची उन्हाळ्यात सावली सभोवताल पस परिसरात पस असायची. त्या सावलीमध्ये भर भर दुपारी वयोवृद्ध महिला व पुरुष ऑक्सिजन मिळते म्हणून बसायचे. मी वृक्षप्रेमी असल्यामुळे मी झाडे लावले होतो. झाडे लावा झाडे जगवा हा शासनाचा संदेश, त्या संदेशातून मी माझ्या परीने शासनाच्या धोरणाला मदतच करत होतो. आजपर्यंत झाडे वाढवून जगवली, ती एका मिनिटात सरपंच, उपसरपंच आणि संबंधितांनी जमिनीदोस्त केले, याचे मला फार दुःख वाटत आहे. तरी सरपंच, उपसरपंच, जे सी बी चालक मालक यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी वन अधिकारी करवीर यांच्याकडे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लेखी तक्रार देऊन पोहोच घेतले आहे. मला न्याय मिळा नाही मिळाला तर मी गप्प बसणार नाही. संबंधित मंत्री महोदयांना जाऊन भेटणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.
Mistry, राहणार नेज. माझे ती मूळ गाव नेज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
मूळ गाव. माझे वय
मै माझं वय पंच्याहत्तर. त्यामुळं माझे मुलं दोन मुलगं एक मुलगी. परत
मुलाप्रमाणे मुलाप्रमाणे झाड जपले.
परत त्यांना दोन मुलं एक मुलगी. आणि त्याशिवाय मी माझ्या दारामध्ये झाडे लावलेले आहे. जवळजवळ कमीत कमी नाही ना म्हणलं तर पन्नास वर्षाच्या पुढं झालं. ती झाडं आंब्याचे, हापूस हापूस आंब्याचे रत्नागिरीतून झाडं आणून लावलेले आहेत. ती झाडं तीन झाडं लावली होती. त्यातलं एक झाड मयत झाले, दोन जिवंत होते. आंबे लागत होते. आंबे म्हणजे हापूस आंबे आमचे भरपूर होते. हजार, दीड हजार, दोन हजार असे आंबे लागायचे. ते आमचे आंबे मुलासारखे मी सांभाळून झाडांचे फळ खात तू पोरासनी हे करत मी मुलासारखी आमच्या झाडं सांभाळली मी पहिल्यापासून. आणि त्यामध्ये एक ग्रामपंचायतनं झाड जाणून बुजून माझ्या रा- दारातली झाडं त्यांनी जे सी बीने आणून काढले, फेकून दिले. त्याच्या माझा हिडीव माझ्याजवळ आहे. माझं वय आहे पंच्याहत्तर, तरी पण मला म्हणाले की त्यांनी कुठे तुला जायचं आहे ती जा, मी तुझी वाट लावणार आहे, अशी मला त्यांनी धमकी दिली. त्याशिवाय मी वनकर खात्याला सुद्धा मी कळवले, तरी पण माझं चौकडं परत पाठीमागल्या साईडची बी आंब्याची रोपं उपं लावलेली सगळी काढली त्यांनी, बिन पाडली, घर पाडले माझे. त्याशिवाय त्यांनी ही केले की वाटोळच करणार तुझे म्हणाले, काही ही करणार नाही, तुला जगू देणार नाही सुद्धा, ही भाषा केली त्यांनी. आणि त्याशिवाय तुम्हाला सांगायचं म्हणजे काय की मला एवढं माझ्या मुलासारखं प्रेम करून झाडाशी वाढवलेलं मी, तरी ह्यांनी सत्यानाश करून टाकला माझा सगळा. मला माझी वाईट वाटायला येतं ते झाडं काढले, आंब्याला मोहर सुटला होता, मोहर सुटला, आंबे लागते झाड त्यांनी काढले, फळ लागते, तरी त्यांनी मला अजून सुद्धा वारंवार धमकी देत आहे.
मग शासन सांगते झाड लावा, मग
शासन सांगत्यात झाडं लावा म्हणून, आणि शासनाच्या पद्धतीने तुम्ही आम्ही जरी झाडं लावले असले तर त्यांनी बुद्ध्यापुरुषांनी खोडसाळपणाने माझी झाडं काढली काढली. आता फळ लागते झाड काढले. आता त्यांनी असं केले की तुला तुला एकही झाड ठेवू देणार नाही आणि तुला इथं ही सुद्धा जगू सुद्धा
असं कोण म्हटलं तुम्हाला झाडं का?
असं ग्रामपंचायत बोलले, ग्रामसेवक बोलले, डेप्युटी बोलला, पुढे हे पंचबाई पोलीस पाटील पांडू होतं सवयीत असतापैकी तिने अशी धमकी दिली की तुम्ही काही केला तर तुम्हाला हे करू देणार नाही, की आमचं जागा आहे, आमचं शरीर आहे, तू कुठे गेला तर तुला काय आम्हाला फरक पडणार नाही.
तुम्ही एवढं का रडताय बरं, कारण काय?
कारण काय म्हणजे लहान मुलासारखं मी सांभाळले त्याला, झाडाच नाही, आणि त्याने वाटोळं केलं माझं मतामुळे ते वाईट वाटतं ना. मुलासारखी सांभाळ, सगळी मुळे पोरं सगळी फळं खात होती ना. पहिल्यापासून आम्ही ही केलं असता पैकी त्यांनी ही करत होते, म्हणजे झाडं काढल्यावर दोन दिवस आम्ही जेवलो नाही.
ठीक आहे, तुम्हाला न्याय मिळते नक्की, काळजी करू नका.
मला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून मी विनंती करतो की शासनाला माझी दखल घेऊन माझं काम काम चांगलं.